पहेलगाम दहशतवादी हल्ल्याचा चाळीसगाव मुस्लिम समाजाने तीव्र निषेध केला. चाळीसगाव, जम्मू काश्मीरमधील पहेलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा चाळीसगाव मुस्लिम समाजाने तीव्र निषेध व्यक्त केला आहे. या भ्याड हल्ल्यात सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला असून वीसहून अधिक जण जखमी झाले आहेत. या घटनेच्या निषेधार्थ मुस्लिम समाजाने प्रशासकीय नवीन इमारतीसमोर एकत्र येत निदर्शने केली आणि तहसीलदारांना निवेदन सादर केले. निवेदनात मुस्लिम समाजाने या भीषण हल्ल्याचा तीव्र निषेध नोंदवला आहे. निष्पाप पर्यटकांना लक्ष्य करणे हे दहशतवाद्यांचे भ्याड कृत्य असल्याचे म्हटले आहे. समाजातर्फे मृतांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आणि जखमी लोक लवकर बरे व्हावेत यासाठी प्रार्थना करण्यात आली. मुस्लिम समाजाने प्रशासनाला मागणी केली आहे की या दहशतवादी हल्ल्यातील दोषींना कठोर शासन करावे. दहशतवादाचे समूळ उच्चाटन करण्यासाठी प्रभावी उपाययोजना करण्याची गरज असल्याचे निवेदनात नमूद केले आहे. यावेळी मुस्लिम समाजाचे अध्यक्ष आणि माजी नगरसेवक हाजी गफूर शेख पहेलवान, अनिस बेग, सय्यद हुस्नुद्दीन, कैसर खाटीक, पत्रकार मुराद पटेल, उस्मान रंगरेज, इम्रान शेख, वसीम शेख, गोगा शेख, अकील शेख, असलम मिर्झा यांच्यासह मोठ्या संख्येने मुस्लिम नागरिक उपस्थित होते. सर्वांनी एकमुखाने या दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला आणि पीडित कुटुंबांच्या दुःखात सहभागी असल्याचे सांगितले. नायब तहसीलदार विकास लाडवंजारी यांनी मुस्लिम समाजाच्या भावनांची दखल घेतली आणि हे निवेदन योग्य स्तरावर पोहोचवण्याचे आश्वासन दिले.
सरकार ने गंभीर से इसकी चौकसी करके इनको सजा देने को बोला.
अशी चाळीसगाव शहर मुस्लिम समाजाची मागणी.